लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक न्यूजच्या बातमीचा मोठा इम्पॅक्ट. नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटलवर होणार कारवाई. सलाईनमध्ये अळी आढळलेल्या प्रकरणाचे पडसाद विधान भवनात. आमदार देवयानी फरांदे यांनी विधान भवनात केला प्रश्न उपस्थित. सह्याद्री हॉस्पिटलच्या मुजोरपणावर कारवाई. आमदार फरांदे यांनी विधानभवनात प्रश्न उपस्थित केल्याने होणार कारवाई. आमदार फरांदे यांच्या कार्यतत्पर भूमिकेचं नाशिककरांकडून स्वागत. नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचार घेणाऱ्या एका 11 वर्षाच्या मुलाच्या सलाईनमध्ये अळी आढळल्याचा प्रकार समोर आला होता. नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये हा प्रकार घडला. त्यानंतर रुग्णाच्या नातेवाईकांनी हॉस्पिटल प्रशासनाकडे कारवाईची मागणी केली. मात्र हॉस्पिटलमधील मुजोर प्रशासनानं रुग्णाच्या नातेवाईकांना उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर या मुलाच्या वडिलांनी नाशिक न्यूजकडे तक्रार केली आणि या तक्रारीनंतर नाशिक न्यूजने या प्रकाराला वाचा फोडत नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटलचा गलथान कारभार चव्हाट्यावर आणला. याच प्रकरणाची गंभीर दखल नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाच्या आमदार देवयानी फरांदे यांनी घेतली आणि त्यांनी थेट विधानसभेत हा प्रश्न उपस्थित करत हॉस्पिटलवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
अतिशय गंभीर आणि महत्वाचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. नाशिकमधल्या एका सह्याद्री हॉस्पिटलमध्ये एका लहान मुलाला सलाईनमधून अळी दिसली, अळी सापडली. त्याला सलाईन जे लावण्यात आलं होतं त्याच्यामध्ये अळी सापडली. तर राज्याच्या औषध व म्हणजे अन्न व औषध प्रशासन खात्याने त्या विषयाच्या बाबतीमध्ये काय कारवाई केली? त्या सलाईनची कंपनी आहे त्याच्यावरती आपण ऍक्शन घेतली आहे का? आणि त्या बॅचमध्ये निर्माण झालेले सर्व सलाईन जे आहे हे नष्ट करण्यात आलेले आहे का? आणि सदर हॉस्पिटलने एवढं होत असताना देखील मुजोरी दाखवत त्या मुलाकडनं पूर्ण बिल वसूल केलेलं आहे, तर ते बिल त्याला परत केलं जाईल का? आणि त्या हॉस्पिटलवरती कुठली कारवाई केली जाईल?
नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये घडलेल्या या धक्कादायक प्रकारानंतर आमदार देवयानी फरांदे यांनी नाशिकमधील या गंभीर प्रकरणाविषयी विधानसभेत आवाज उठवला आणि यानंतर राज्याच्या अन्न औषध प्रशासन विभागाच्या मंत्र्यांनी नाशिकमधील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये रुग्णाच्या सलाईनमध्ये अळी आढळल्याच्या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश संबंधित विभागाला दिलेत. याशिवाय सदर हॉस्पिटलची देखील चौकशी करून कारवाईचे निर्देश देण्यात आले आहेत.
आपण जे सांगून राहिले की हॉस्पिटलमध्ये जे अळी सापडली आपल्या सलाईनमध्ये, ते हॉस्पिटलचं नाव आपण सांगितलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून मी ताबडतोब त्याच्या आमच्या अधिकाऱ्यांना सांगून ते ताबडतोब इन्क्वायरी करायला लावून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता.
नाशिकमधील मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अशी सह्याद्री हॉस्पिटलकडून जाहिरात केली जाते. मात्र या हॉस्पिटलकडून रुग्णांना अवाजवी बिल आकारणं, बिलासाठी रुग्णांना डांबून ठेवणं असे प्रकार सातत्यानं घडतात आणि असं असल्यानं या हॉस्पिटल विरोधात सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड रोष आणि संतापाची भावना आहे. मात्र सलाईनमध्ये आढळून आलेल्या अळीनंतर हॉस्पिटल प्रशासनानं यावर कोणताही खुलासा केलेला नाही आणि नातेवाईकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देखील दिली नाही आहेत. त्यावरून हॉस्पिटलचा मुजोरपणा हा स्पष्ट दिसतोय. आता या हॉस्पिटल प्रशासनाविरोधात अन्न औषध प्रशासन विभागाचे अधिकारी काय कारवाई करतात आणि महानगरपालिकेचा वैद्यकीय आरोग्य विभाग यामध्ये कारवाईसाठी पुढे येणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.